रचना सादर करते. जीवघेणा वार झाला, जीवघेणा वार झाला, काळजाच्या पार झाला. जीवघेणा वार झाला, काळजाच्या पार झाला. आठवणींनी तुझ्या रे जीव हा बेजार झाला. जीवघेणा वार झाला, काळजाच्या पार झाला. आठवणींनी तुझ्या रे जीव हा बेजार झाला. पापण्यांना भार झाला, पापण्यांना भार झाला, थोडा नाही फार झाला. पापण्यांना भार झाला, थोडा नाही फार झाला. विचारू लागले सारे, कोणता आजार झाला? पापण्यांना भार झाला, थोडा नाही फार झाला. विचारू लागले सारे, कोणता आजार झाला?
प्रेमरोग, प्रेमरोग.
नजरेने घायाळ झाला, नजरेने घायाळ झाला, काय हा प्रकार झाला? नजरेने घायाळ झाला, काय हा प्रकार झाला? प्रेम म्हणतात याला, प्रेम म्हणतात याला, मग साक्षात्कार झाला. आधी नकार, आधी नकार, मग तो गुलाबी होकार आला. आधी नकार, मग तो गुलाबी होकार आला. हृदयात राहण्या माझ्या या जीवाचा यार आला.
अरे क्या बात!
मनाला विकार झाला, प्रेमाचा स्वीकार झाला. मनाला विकार झाला, प्रेमाचा स्वीकार झाला. सोबतीने राहण्याचा दोघात करार झाला. सोबतीने राहण्याचा दोघात करार झाला. धन्यवाद.